मॅम, हिंगोली जिल्ह्यातून बोलतो आहे. तर हिंगोली जिल्ह्यामध्ये मॅम असं झालं की काही शेतकऱ्यांना जे पैसे होते ते खात्यावर पडत आहेत आणि काही शेतकऱ्यांच्या खात्यावर अजूनसुद्धा पडलेले नाहीत.
हं. हं, ते कसं आहे सर, तुम्ही एलिजिबल असाल तर तुम्हाला ते येईल पेमेंट, नसेल तर मग नाही आलं असेल.
हां हां.
पण मला एक सांगा, तुम्ही हे जे तुमचं पीक आहे त्याचं कंप्लेंट वगैरे नोंदणी केली होती का जेव्हा नुकसान झालं होतं तेव्हा?
हो मॅम, केली होती ना.
मग पाहायला कोण सर्वे वगैरे आले होते का?
सर्वेला आली होती मॅम, दोन मुलं आलेली होते. तर सर्वे वगैरे झालेला होता मॅम.
हं.
आता त्यांनी ते काय डिटेल वगैरे कशी भरली काय माहिती नाही आपल्याला.
अच्छा, पण मला सांगा, जे कंप्लेंट तुम्ही नोंदणी केली होती ती आमच्याकडे कॉल करून केलेली की तुम्ही ऑनलाईन वगैरे किंवा क्रॉप इन्शुरन्स ॲपने केलेली?
हां. क्रॉप इन्शुरन्स ॲपने सुद्धा केली होती मॅम आणि ते तुमचे एजंट मुलं राहतात ना, ते सुद्धा आलेले होते.
हं. अच्छा.
हां.
बघा, आता तर कसं आहे ना, आता जर तुम्हाला पेमेंट नाही आली आहे तर थोडा वेट करावा लागेल, कारण की ना आता आमच्याकडे जे माहिती आली आहे ना, क जे पेमेंट आता सुरू झाली द्यायला, त्याच्यामध्ये आता कोणाला पेमेंट नाही गेला आहे असं काही लिस्ट आमच्याकडे आलेली नाही आहे.
हां हां. हां हां.
म्हणजे कोणाकोणाला पेमेंट नाही गेला किंवा रिजेक्ट झाला काय, असं काही अजून आमच्याकडे माहिती आलेली नाही आहे. तर मी रिक्वेस्ट करते की तुम्ही ना हा आठवडा जरा थांबा, पण थोडा थांबावं लागेल.
मी काय म्हणतो मॅडम,
हो, बोला.
असं ऐकलं की म्हणजे बँकेत जर आपलं आधार कार्ड, मोबाईल नंबर आणि पॅन कार्ड वगैरे लिंक नसेल तर तरीसुद्धा पैसे येत नाहीत असं ऐकलं मी. असं काही आहे का?
हो, ते पण आहे. हो, ते पण आहे, कारण की आता हे तर सगळीकडे तुम्हाला माहीत असेल की गव्हर्नमेंटप्रमाणे हे लिंक, आधार लिंक करायचं कंपल्सरी झालं आहे.
हां हां.
म्हणजे सगळ्यांना बँकेत आधार लिंक करायलाच हवं, ते तर गव्हर्नमेंटने डिक्लेअर केलं आहे, मग ते करायलाच लागणार आहे.
हो हो. हां हां.
आणि हां, असं आहे की तुमचा आधार वगैरे लिंक नसेल तर पैसे येत नाही. तर तुम्ही तुमचं जे अकाउंट आहे, आता तुम्ही आमच्याकडं महाराष्ट्र ग्रामीण बँकचा जो डिटेल्स दिला आहे ना, मग तो त्याला आधार कार्ड लिंक असायला हवं.
ग्रामीण बँक. हां मॅम. हो हो.
मग तुम्ही जा चेक करून घ्या.
हां हां.
जर का तुमचा दुसरा कोणता अकाउंट असेल, त्याला आधार कार्ड लिंक असेल, तर कधी कधी असं होऊ पण शकतो की आधार लिंकने पेमेंट केली तर पेमेंट त्या अकाउंटमध्ये जाऊ पण शकतो. मग तुम्ही तिकडे पण आधीमध्ये चेक करा, असं असेल तर.
असं का?
नसेल तर ह्याच बँकमध्ये लिंक असेल तर काही प्रॉब्लेम नाही आहे.
मी काय म्हणतो मॅडम, आपण ते क्रॉप इन्शुरन्स ॲपमधून जर केलेलं नसेल समजा, तर असं नाही का की सरसकट विमा येणार की आता म्हणजे ते केलेलं असेल तरच येणार?
आता बघा, तुम्ही एलिजिबल असाल ना या विमासाठी जे पास केलं गेलं आहे तर तुम्हाला येऊ शकतो.
हां हां.
थोडा वेट करून बघा, जर नाहीच आला किंवा तुम्ही एलिजिबल नसाल तर तुम्हाला पण गव्हर्नमेंटचा जे डेटा हे येतो ना विमा सरसकट, त्याच्यामध्ये तुम्ही तुम्हाला येऊ शकतो. मग सगळ्यांना येतो ना, मग त्याच्यामध्ये येऊ शकतो.
ठीक आहे.
आता जे विमा पास केला गेला आहे ना त्याच्यामध्ये जर तुम्ही एलिजिबल नसाल तर मग शक्यता कमी आहे. पण जर गव्हर्नमेंटकडून सबसिडी पास केली गेली तर त्याच्यामुळे तुम्ही येऊ शकता, त्याच्यामुळे तुम्हाला पेमेंट येऊ शकतो.
ठीक आहे ठीक आहे.
ज्या लोकांना म्हणजे जे एलिजिबल आहेत ना त्यांनाच पेमेंट ट्रान्सफर झाली आहे.
ओके. हां, तेच मॅम, म्हणजे असे एरियामध्ये असं कसं झालं म्हणजे काय आजूबाजूच्या गावामध्ये की आम्हाला पडले पैसे, आम्हाला पडले पैसे असं चालू आहे, म्हणून म्हटलं की आम्हाला अजून कशामुळे नाही पडले, त्याच्यासाठी विचारासाठी कॉल केला होता मी.
मग ते कसं असतं तुम्ही कश हो, पण ते कसं असतं ना, तुम्ही कंप्लेंट कशी केली आहे, कधी केली आहे, ते सगळं त्याच्यामध्ये ते पण बघितलं जातं.
हं, हं. हां, हां.
म्हणजे कंपनीचे काहीतरी नियम असतात की तुम्ही कंप्लेंट या या दिवसाला केली आहे का?
हो, हो.
कारण कंपनीचं कसं असतो, जेव्हा तुम्ही कंप्लेंट रजिस्टर करता ना तेव्हा कसं आहे ते तुम्हाला ना जेव्हा नुकसान झाला त्या दिवसापासून म्हणजे त्या दिवसापासून तुम्हाला बहात्तर तासाच्या आतमध्ये कंप्लेंट नोंदणी करायची असते.
हं, हं. हां, हां.
तुम्ही जर का बहात्तर तासाच्या आतमध्ये कम कंप्लेंट केली असेल तर तुम्हा तुमचा सर्वे वगैरे होतो आमच्या कंपनीकडून आणि मग तुम्हाला क्लेम पास केला जातो.
असं का? हां, हां. हो, हो. हो.
जर तुम्ही एखादा दिवस लेट केली म्हणजे बहात्तर तास संपल्यानंतर केली तर तुमचं जे आहे ते प्रोसिजर गव्हर्नमेंट थ्रू होतो.
हं, हं. हं, हं.
मग मग ते गव्हर्नमेंट सबसिडी आल्यावर पैसे भेटतात.
असं का?
हो, असं आहे.
ठीक आहे मॅम.
ते म्हणून आम्ही सांगतो की म्हणजे जे कंपनीचे नियम आहे ना त्याप्रमाणे तुम्ही केलं तर काही हरकत नाही आहे.
हां.
असं बरोबर तुम्हाला येईल. मग नेक्स्ट टाईम तुम्ही लक्षात ठेवा, कधी पण नुकसान झालं ना तर बहात्तर तासाच्या आतमध्ये तुम्हाला कंप्लेंट नोंदणी करायची आहे आणि होईल.
मॅम.
तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुम्ही जर H D F C company through पीक विमा भरला असेल तर तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकन बटन दाबायला विसरू नका.